नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करावं. बाजूचं बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नये आणि व्हिडिओ जर का सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करावं. हर हर महादेव. आज महाराष्ट्राचं आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. महाराजांच्या आयुष्याचा क्षण आणि क्षण आजही 400 वर्षानंतर आपल्याला प्रेरणेशिवाय दुसरं काही देत नाही. एक असा आदर्श लीडर, एक असा आदर्श योद्धा, एक असा आदर्श पुत्र, एक असा आदर्श राजा या महाराष्ट्र भूमीला लाभला, ज्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याच हयातीमध्ये मोगलांना सळो की पळो करून, इंग्रजांची पळताभुई थोडी करून हिंदवी स्वराज्य स्थापना हे स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना हार्दिक वंदन. महाराजांचे कुठले गुण आजच्या युगामध्ये तसेच्या तसे मनुष्याला वापरता येतील, तर माझ्या मते महाराजांचा प्रत्येक गुण एक राजा म्हणून, एक पुत्र म्हणून, एक पती म्हणून सगळ्या गुणांना इक्वल रेशोमध्ये आपल्याला आजही तसंच्या तसं अप्लाय करता येतं. रयतेचा राजा, नाठाळाच्या माथी काठी मारणारा राजा, अवमान आणि अन्याय सहन न करणारा राजा, त्या काळामध्ये आपल्या या महाराष्ट्र भूमीला लाभणं हे आजच्या या पिढीला किती मोठी गिफ्ट आहे हे तसं कळत नाही. परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्र राज्य आज समुद्रकिनारी आतमध्ये ज्या सुरक्षिततेनी, ज्या सुरक्षिततेच्या भावनेनी आणि ज्या पराक्रमाच्या जाज्वल्य आवेशाने भारतामध्ये सुद्धा सगळ्यात प्रगत राज्य आहे, हे सगळं खरं तर मुळामध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की छत्रपतींचीच कृपा.
मानाने जगणं, पराक्रम गाजवणं, आपापसामधले संबंध उत्कृष्ट ठेवणं या तीन प्रचंड मोठ्या प्रेरणा एक राज्य म्हणून संघटित केल्यानंतर मराठी माणसांना महाराजांनी दिल्या. शिवाजी महाराजांच्या आजच्या जयंतीनिमित्त यापेक्षा अजून काय आदरांजली माझ्याकडून मी वाहू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. महाराज, तुमचे आशीर्वाद या महाराष्ट्रीय माणसाच्या डोक्यावर असेच राहू द्या.